महायुतीत बसेना मेळ, श्रीरामपुरात लांबला खेळ. श्रीरामपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून करण ससाणे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याविरोधात महायुतीचा उमेदवार कोण अशा चर्चाचे वारे सुरू असताना महायुतीत मोठी चलबिचल बघायला मिळत आहे. महायुतीकडून उमेदवारीसाठी भाजपकडून श्रीनिवास बिहाणी, संजय फंड, शिवसेनेकडून प्रकाश चित्ते तर राष्ट्रवादीकडून अनुराधा आदिक सुद्धा नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मात्र हा खेळ दिसतो तेवढा सोपं नाही आहे. महायुतीतील राष्ट्रवादीच्या आदिकांना भाजपचे फंड, बिहाणी आणि समर्थकांचा विरोध. बिहाणी, फंड यांच्या उमेदवारीला आदिक गटाचा विरोध तर चित्तेंना सर्वांचाच विरोध. प्रत्येकजण आपलीच उमेदवारी कशी योग्य हे दाखवण्याच्या प्रयत्नात असून सूत्रांनुसार परवा रात्री एक नाव निश्चित करण्यात आले होते. मात्र धार्मिक क्षेत्रातील मोठे प्रस्थ असणाऱ्या दोन महंतांनी हिंदुत्ववादी उमेदवाराचा मुद्दा पुढे करत वरिष्ठ नेत्यांना फोन केल्याने हा निर्णय अजून लांबला. अनुराधा आदिकांसाठी शिष्टमंडळ पालकमंत्र्यांना भेटून आले, पण त्यांच्या हाती काही लागले नसल्याचे समजते. यावर आदिकांच्या कार्यकर्त्यांची बैठक असून त्यांचा निर्णय लवकरच समोर येईल. चित्तेंनी तर पहिल्या दिवसापासूनच आपला प्रचार सुरू केला आहे. संजय फंड व श्रीनिवास बिहणी यांची भिस्त वरिष्ठांवर अवलंबून आहे. श्रीरामपुरात हा तिढा सुटला नाही तर हे उमेदवार स्वतंत्र रिंगणात उतरू शकतात. त्यात काँग्रेस, सेना, राष्ट्रवादी, भाजप असे चार उमेदवार रिंगणात उतरले तर नवल वाटायला नको अशी आजची परिस्थिती आहे. ताज्या बातम्यांसाठी जय बाबा न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. Jay Baba.